सकाळी लवकर उठून मी रेती, दुर्वा, फुलं, बेलपत्र, आघाडा माका अशी विविध पत्री जमा केली, कारण आज हरतालिकेची पूजा करायची आहे. भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला ही हरतालिकेची पूजा केली जाते. माता पार्वतीने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी ही पूजा केली होती. तिने आपल्या सख्यांसोबत रानामध्ये जाऊन वाळूपासून शिवलिंग तयार केलं आणि त्याची मनोभावे पूजा केली. तेव्हा ती फक्त फलाहारवरच होती, म्हणून आजच्या दिवसाला फक्त फलाहार केला जातो. आणि त्यानंतर महादेवाने प्रसन्न होऊन तिला वर मागण्यास सांगितले आणि तेव्हा पार्वती मातेने सांगितलं की मला तुमच्यासोबत विवाह करायचा आहे आणि त्यानंतर त्यांचा विवाह संपन्न झाला. त्यामुळे आजही अनेक कुमारिका मनासारखा वर मिळावा म्हणून आणि विवाहित महिला चांगला पती मिळाला किंवा आपलं जे काही संसार कुटुंब आहे ते चांगलं चालावं म्हणून महादेवाची आणि हरतालिकेची पूजा करतात. या पूजेमध्ये दोन मूर्त्यांची पूजा केली जाते. त्यामधली एक म्हणजे पार्वती माता आणि दुसरी म्हणजे त्यांच्या सख्यांचं प्रतीक पार्वती मातेची सखी आणि त्यासोबत असतं हे वाळूचं शिवलिंग. आजच्या दिवशी विविध प्रकारची पत्री आणि फुले महादेवाला आणि पार्वती मातेला अर्पण केली जातात. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि मनोभावे आरती केली जाते.